होती. त्यावेळेस सर्व आरोप मी केलेले आरोप सगळे मी मागे येतो. त्यावेळेस मी आरोप केलेले असे होते की मुळशी तत्कालीन तहसीलदार साहेब मी यांच्यावर जे काय मी आरोप केलेले आहेत त्यामध्ये काहीही सत्य नाही. हे सगळे आरोप मी स्वतः मागे घेतोय. त्यांनी मला दहा लाख रुपये तिराईत माणसाकडून मागितले की किंवा अश्विनी संतोष पवार यांनी मला यांनी त्यांना हातात धरून काही ऑर्डर करून घेतली, हे हे आरोपामध्ये काही सत्य नाही. तेव्हा त्यांनी मला दोघांनी दोघांनी मला माफी मागावी, त्यांनी मला दोघांनी माफ करावे. मुळशीचे तत्कालीन स-, तहसीलदार साहेब श्री अभय चव्हाण यांची काहीही चूक नाही. मी जे आरोप केले त्याबद्दल मी त्यांची अगदी मनापासून माफी मागतो. त्यांनी जी काही ऑर्डर काढली होती ती मी स्वीकारत आहे. त्याबद्दल अपील करायचा अधिकार मला, अ, संविधानाने दिलेला आहे. मुळशीचे तत्कालीन स-, तहसीलदार साहेब श्री अभय चव्हाण यांना मी ओळखत देखील नाही. मुळशीचे तत्कालीन स-, तहसीलदार श्री अभय चव्हाण यांचे चारित्र्य स्वच्छ आहे. माझा त्यांच्याबद्दल नेहमी आदर आहे आणि असणार आहे. त्यांच्यावर टीका आरोप करणे एवढी योग्यता माझ्यामध्ये नाही. श्री अश-, सौ अश्विनी संतोष, अ, पवार, अ, व त्यांचे वडील, अ, कैलासवासी विनायक म-, पांडुरंग म्हस्के यांची मी मनापासून माफी मागतो. तसेच सर्व पत्रकार बंधू यांची देखील मी मनापासून माफी मागतो. तुम्हाला दिशाभूल करण्याचा माझा कुठलाही हेतू नव्हता. तुम्हाला चुकीची माहिती दिली याबद्दल मी माती-, मागील पत्रकार परिषदेत व्हिडिओ क्लिप सर्व सोशल मीडियावरून प-, हटवले आहेत. मागच्या ज्या पत्रकार परिषदेचे व्हिडिओ आलेले आहेत ते मी सगळ्या सोशल मीडियावरून सगळे हटवलेले आहेत. यूट्यूब चॅनल, अ, पत्रकार बंधूंनी टाकलेले ते हटवतीलच. आणि माझ्या सोशल मीडियामध्ये मी जसे की फेसबुक, इन्स्टावरती जे काय मी अपलोड केलं होतं, अ, ते सगळं डिलीट केलेले आहेत. सर्व पत्रकार बंधूंना ही विनंती करतो की तुम्ही मागच्या वेळेची व्हिडिओ क्लिप काढून टाकावी आणि आता चालू पत्रकार परिषदेची क्लिप अपलोड करावी. ही माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी चूक होती. अशी चूक कोणी होणे नाही. मला पत्रकार परिषदेचा अनुभव नव्हता. मागच्या वेळी तुम्हाला सांगितलं होतं, माझी मनस्थिती त्यावेळी ठीक नव्हती. त्यावेळी अनाहूतपणे, अ, सौ अश्विनीताई संतोष पवार व त्यांच्या वडिलांचे नाव घेतले गेले. त्यांच्याबद्दल माझ्या मनात राग नाही, कायम आदरच आहे आणि असणार आहे. त्यांची माझी वैयक्तिक दुश्मनी नाही. तर त्यांचं, अ, जे त्यांचं, अ, बद्दल माझ्या मनात काहीही नाही आहे. त्यांनी माझे, अ, एक छोटा भाऊ म्हणून त्यांनी माझी, अ, मला त्यांनी माफ करावे ही माझी त्यांना कळकळीची विनंती आहे. आणि, अ, अ, मुळशीचे तहसीलदार, अ, साहेब, अ, माजी तहसीलदार साहेब, अ, अभय चव्हाण साहेब यांना पण मी मनापासून माफी मागतो. साहेब, माझ्याकडून चूक झाली, एक छोटा भाऊ म्हणून मला तुम्ही माफ करावे ही माझी, अ, विनंती आहे. आणि माझी पत्रकार परिषद, अ, इथं हे एक, एक सांगतो की जर, अ, परत दिलगिरी व्यक्त करून एक सांगतो की अशी कृती माझ्याकडून परत झाल्यास तुम्ही कायदेशीर कारवाई करू शकता. अशी चूक माझ्याकडून कधी होणार नाही ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देऊ शकतो. आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.